सप्तशृंगी गडावर भीषण अपघात. इनोव्हा कार हजारो फूट दरीत कोसळली. सहा भाविकांचा जागीच मृत्यू. गाडी क्रमांक MH 15 B 0555 असून इनोव्हा कंपनीची आहे. गणपती घाटाजवळील दरीत 800 ते 1200 फूट दरीत कोसळली. यात कीर्ती पटेल, रशिला पटेल, विठ्ठल पटेल, लता पटेल, मनीबेन पटेल या भाविकांचा मृत्यू झाला आहे. हे भाविक पिंपळगाव बसवंत येथील असल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती मिळताच कळवण उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार तसेच कळवण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक खतेंद्र टेंभेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे, योगिता कोकाटे, पंकज शेवाळे, संदीप गांगुर्डे, बागुल बगळू, योगेश गवळी, संदीप बत्तीसे, निलेश शेवाळे, राजेंद्र चौधरी, पोपट महाले, देवेंद्र हिरे यांच्यासह बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळी ग्रामपंचायतचे उपसरपंच संदीप बेनके, सदस्य राजेंद्र गवळी यांच्यासह ग्रामस्थ व नागरिकांच्या मदतीने दोरखंडाच्या सहाय्याने दरीतून मृतदेह बाहेर काढण्यात आले. यावेळी काही नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदविल्या. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.
कळवण सार्वजनिक बांधकाम विभाग फक्त यांच्या हलगर्जीपणामुळे झाला आहे. एवढे कोटी रुपये निधी येऊन त्यांनी हे जे कटाडा, शीतकडा जो आहे, हा कडा आहे, हा सर्व देवीच्या भरोशावर आहे. लाखो भाविक गडावर दर्शन येत आहे, पण PWDच्या या चुकीच्या धोरणामुळे हे काम आत्तापर्यंत झालं नाही. एवढे निधी येऊन सुद्धा हा कटाडा तुम्ही बघत असाल, साधा कटाडा आहे. सर्व देवीच्या बेभरोशावर तुम्ही काम करत आहे आणि त्यांनी एवढा निधी येऊन हे काम जर ते लवकर केलं असता तर आज हे चार पाच बळी गेले नसता भाविकांचे. या PWDच्या अधिकाऱ्यामुळे, अशा चुकीच्या धोरणामुळे या भाविकांचा बळी होतो. आपण प्रत्येक वेळा देवीला आपण दोष देतो, भाविक भक्त दर्शन येतात, पण PWD हे काम बी बघा तुम्ही किती डुप्लिकेट काम झालं आहे. या PWDच्या धोरणामुळे आज चांगले चार पाच भाविक गेले आहे. तरी हे आम्ही सर्व ग्रामस्थ गाव PWDचा निषेध करत आहे.
या ठिकाणी गडावरचे उपसरपंच संदीप भाऊ बेनके हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत.
प्रथमतः मी बांधकाम विभागाचा जाहीर निषेध करतो. ग्रामपंचायत, ग्रामस्थ, भाविकाच्या वतीने आम्ही वेळोवेळी रस्ता रोकोचं निवेदन देऊन बांधकाम खात्याने आम्हाला तुच्छ लेखण्याचं काम केलेलं आहे. आज जे पाच जे मृत भाविक झालेले आहे त्याला जबाबदार ते. मी तर या मताचा उपसरपंच नाते त्यांच्यावर मनुष्य सदस्यवादाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, मी या मताचा आहे. भाविकाला अडचण आली म्हणजे सर्वांना अडचण येते. ते तुच्छ लेखण्याचं काम करते PWD. आता ते सुद्धा आता अद्याप नाही. इथं ग्रामस्थ असेल, पोलीस असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, पत्रकार बांधव असेल, परिसर नागरिक असेल, हे सगळ्या मदतीसाठी इथं आलेले आहे. मदत करण्यापेक्षा त्या जीवाच्या घरात काय घटना घडली असेल त्या परिवाराला जाणवं लागलं आपल्याला. मी तर आपल्या आपल्या माध्यमातून बांधकाम विभागाचा जाहीर निषेध करतोय.